मित्रांनो, स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका बंद झाली असली तरी या मालिकेमधील कलाकारांवर प्रेक्षक अजूनही तितकेच प्रेम करतात. या मालिकेमधील कलाकार नक्की काय करतायत याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक आहेत. यामध्येच आता आई कुठे काय करते मालिकेमधील एका अभिनेत्रीची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, आई कुठे काय करते मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजेच गौरी कुलकर्णी. गौरी कुलकर्णी हिने नुकताच तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या चाहत्यांना तिची नवी मालिका येणार असल्याचं सांगितलेलं आहे. तिने नुकताच एक फोटो शेअर केलेला आहे. या फोटोमध्ये तिच्यासोबत राजा राणी मालिका फेम मणिराज पवार हा दिसत आहे. तसेच या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिने काहीतरी नवीन लवकरच घेऊन येत आहे असं लिहिलेलं आहे. त्यामुळे गौरी व मणिराज यांची नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजून येत आहे. परंतु त्यांची ही नवी मालिका कोणत्या वाहिनीवरती सुरू होणार आहे याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला गौरी व मणिराज यांना एकत्र मालिकेमध्ये पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.